अनधिकृत शाळांच्या संघटनेतील शेकडो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिवा प्रभाग समितीवर धडक देत सहाय्यक आयुक्त अक्षय गुडधे यांना निवेदन दिलं. प्रसंगी शेकडो महिला शिक्षकांनी कपाळावर लाडकी बहीण फीत बांधून लक्षवेधी आंदोलन केलं. दिव्यात आज जवळपास 25 ते 30 अशा शाळा आहेत की ज्यांना शासनानं मान्यता मिळण्यासाठी घालून दिलेल्या जाचक व कठोर अटींमुळे अधिकृत दर्जा प्राप्त होण्यास अडचणी येत आहेत. त्यात सुधारणा शाळेसाठी 5 गुंठे जागा, 15 लाख अनामत रक्कम ठेव, 31 वर्षाचा भाडेकरार तसंच 1.5 लाख रुपये नकद असं नियम जे या शाळांना देण्यास अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळं अनधिकृत शाळा म्हणून शाळेवर टांगती तलवार कायम राहतीये. याच अटी शिथिल करण्यासाठी नुकतीच दिव्यातील अनधिकृत शाळेच्या संघटनेनं शिक्षण मंत्री यांच्याशी देखील चर्चा झाली असून लवकर यासाठीची समिती निर्णय देईल असं सांगण्यात आलं आहे.
मी वैभवी मोरे, रेनबो इंग्लिश स्कूलची एक शिक्षिका आणि एक एकटी स्त्री जिच्या पदरामध्ये मुलं आहेत आणि माझ्यासारख्या माझ्या मॅनेजमेंटमध्ये आमच्या शाळांमध्ये अशा कितीतरी स्त्रिया आहेत ज्या स्वतःचं घर चालवतात. पूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेऊन जेव्हा स्त्री एखाद्या कामासाठी बाहेर पडते तेव्हा तिला तिच्याकडे काय लागतं? शिक्षण. ते शिक्षण असून पण तिला काही वेळेला नोकरी मिळत नाही. पण अशा छोट्या छोट्या शाळा आहेत ज्याच्यामध्ये कितीतरी शिक्षिका ज्या सिंगल मदर आहेत किंवा अशा स्त्रिया आहेत ज्यांचे पती कमी पगार घेतात, मग कुटुंबाचा चरित्र चालवण्यासाठी त्यांना आपल्या पतीला मदत करावी लागते. अशा अनेक स्त्रियांना घेऊन दिव्यामधल्या कितीतरी शाळांमध्ये अनेक स्त्रिया काम करतायत आणि आपला उदरनिर्वाह करतायत. शाळेच्या जागेची अट सोडता शाळेची जी प्रत म्हणू शकतो आपण किंवा जी क्वालिटी म्हणू शकतो शिक्षणाची, ती प्रत्येक शाळांमध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्हाला चांगलीच दिसेल. पण एक जागा नाही आहे म्हणून जर शाळेला मान्यता नाकारली जाते तर ती चुकीची गोष्ट आहे. जर सरकारला हे सगळं पाहायचं असेल तर त्यांनी स्वतः येऊन दिव्यामध्ये शाळांना भेटी दिल्या पाहिजेत आणि शाळेची प्रत पडताळली पाहिजे की अधिकृत शाळा आणि अनधिकृत शाळा या दोघांमध्ये काय फरक आहे. जर शिक्षणाचा स्तर दोन्ही ठिकाणी सारखाच असेल तर मला वाटतं स्त्री म्हणून मी माझ्या चरित्रासाठी जर एका अनधिकृत शाळेमध्ये काम करते तर मला त्याचा अभिमान आहे आणि मी हा अभिमान जर मला टिकवायचा असेल तर शाळा मला चालवावी, शाळेमध्ये काम मिळालंच पाहिजे आणि हे काम जर राखून ठेवायचं असेल तर शाळा चालवावी लागेल. माझाच नाही तर मी ज्या मुलांना शिकवते त्या असंख्य मुलांच्या शिक्षणाचा देखील प्रश्न आहे. शाळा बंद झाला तर ही जी अराउंड 1 लाख मुलं आहेत ती जातील कुठे? का अधिकृत शाळा आहे त्या एवढ्या सगळ्या मुलांना सामावून घेण्यासाठी पात्र आहेत का? किंवा सरकार जे आहे तेवढ्या सगळ्या मुलांना त्यांच्या सरकारी शाळेमध्ये प्रवेश देण्यासाठी पात्र आहे का? शाळा बंद करण्यासाठी सरकारने करण्याआधी या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि स्त्री शक्तीचा मान राखून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला सुद्धा त्यांची बहीण मानून आम्हाला आमच्या शाळा बंद न होता आमचं चरित्र असंच चालू राहील म्हणून आमच्या शाळा देखील चालू ठेवल्या पाहिजे. जय हिंद, जय भारत.
स्कूल अधिकृत असो किंवा अनधिकृत असो, मुलांना चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे हेच उद्देश असते. आणि अनधिकृत शाळेत शिक्षणचा दर्जा अधिकृत शाळांपेक्षा 1 इंच 1 सेंटीमीटर सुद्धा कमी नाही आहे, हे मी गर्वाने सांगू शकतो. आणि म्हणून गव्हर्नमेंट असो किंवा अधिकृत शाळांचा संस्थापक असो, जर का तुम्ही षडयंत्र करून आमचा शाळा बंद करायचा प्रयत्न केला तर ते सर्वांना भारी पडणार. आम्हाला तर भारी पडणारच. आमच्या शाळेचे शिक्षक बेरोजगार होतील, आम्ही कदाचित जेलला जाऊ, पण अधिकृत स्कूल्समध्ये फीस वाढणार हे पण नक्की आहे. अधिकृत स्कूलवाले हेच बघतायत की अनधिकृत स्कूल बंद झाले पाहिजे आणि मग अधिकृत स्कूलमध्ये डोनेशन वाढवता आलं पाहिजे, फीस वाढवता आलं पाहिजे आणि मग त्यांचं सर्व होणार. तर परत मी माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांना हात जोडून विनंती करतो. ऐकलंय की एकनाथ शिंदे साहेब एकदा रिक्षा ड्रायव्हर होते, रिक्षा चालक होते, तर आम्ही पण इथे जे लेडीज पाठीमागे उभे आहेत आणि आम्ही सर्व जे इथे आहेत, आम्हाला पण एक रिक्षा चालक समजून आम्हाला लायसन्स देऊन टाका, आम्हाला मान्यता देऊन टाका. आमचा जे जागेचा अट आहे ते शिथिल करा आणि ते सर्व जमत नसेल वर्गीकरण करा. ज्या शाळेत सर्व काय आहेत त्यांना ए ग्रेड द्या, ज्या शाळेत थोडंसं ग्राउंड नाही आहे त्यांना बी ग्रेड द्या, पण तसं करून आम्हाला द्या. शेवटी पालक आमचे पाठीमागे उभे आहेत. पालक दिवामध्ये जवळजवळ आमच्याकडे 1 लाख विद्यार्थी आहेत सर्व अनधिकृत शाळेत, 1 लाख. आणि ते 1 लाख पालक जे आहेत ते मूर्ख नाही आहेत, त्यांना माहिती आहे की अधिकृत शाळेत फीस अधिक आहे, अनधिकृत शाळेत फीस त्यांच्या बजेटमध्ये आणि क्वालिटी पण चांगलं आहे. म्हणून एवढंच बोलायचं आहे. एकनाथजी शिंदे साहेब, प्लीज आम्हाला मदत करा. Thank you.